ओके. आता ह्या सगळ्या आपण वास्तुशास्त्र हे बंगलोविषयी किंवा एखाद्या भूमीवरती आपण ज्यावेळेस वास्तू उभे करतो त्यामध्ये आपण हे सगळं 100% वास्तुशास्त्रानुसार आपण हे सगळ्या गोष्टी करू शकतो.
हो,
पण हाच जर आपण फ्लॅट सिस्टीममध्ये किंवा सोसायटीमध्ये किंवा बिल्डिंग्समध्ये आपण एखाद्या ज्यावेळेस फ्लॅट घेतो त्यावेळी हे वास्तुशास्त्र कसं त्यामध्ये वापरू शकतो? कारण की ते चारी कोपरे, प्रत्येकाचे चारी कोपरे वेगळे आहेत, तर ते आपण तिथं कसं काय वास्तुशास्त्र वापरू शकतो?
बरोबर. फ्लॅटमध्ये म्हणजे normal bungalow, row house, farm हाऊसचा विषय नाही. जर तुम्ही सांगताय फ्लॅटमध्ये आपण जर वास्तुशास्त्र कसं बघतो, तर फ्लॅटमध्ये आपण पंचतत्वांचं संतुलन करायला बघतो. फ्लॅटमध्ये तुम्हाला 16च्या 16 दिशा भेटत नाहीत. फ्लॅटमध्ये तुम्हाला दरवाजाची एंट्री चांगल्या पदावरच भेटेल, मेन एंट्रन्स हे सांगता येत नाही. मग तिथे आपण पंचतत्वांचा बॅलन्स करतो. म्हणजेच काय, समजा आपल्याला पूर्व दिशेला आता आपल्याला एंट्री भेटली आणि उत्तरेला भिंत आहे, तर उत्तरेला जलतत्व आहे, तर आपण तिकडे काय करतो, प्रत्येकाची एक इच्छा असते की माझी स्पेस डिझाईन करायची, इंटिरियर करतात सगळे, मग ते स्पेस युटिलाइज कशी करता येईल. आर्किटेक्ट आणि इंटिरियर त्यांच्या जागेवर बरोबर आहेत. म्हणजेच काय, ते काय बघतात की मी माझ्या क्लायंटला काय बेस्ट देऊ शकेल, त्यांना कसं नजरेला चमकमीत दिसेल, डेकोरेटिव्ह मटेरियल कसं दिसेल, कसं आवडेल. पण ह्या सगळ्यामध्ये माणूस वास्तू विसरतो आणि मग दोष निर्माण होतात. तर आपण कसं बॅलन्स करतो, तर पंचतत्वांचं संतुलन, जी दिशा आपल्याला भेटते जिथून आपण पॉझिटिव्हनेस घेऊ शकतो, तर तिथे आपण एक तर कलरचा उपयोग करतो पंचतत्वांचा किंवा फ्रेमचा उपयोग करतो. तर आता उत्तरेकडे आहे, तर उत्तरेकडे जलतत्व आहे, तर उत्तरेकडनं जलतत्वाची फ्रेम किंवा तिथे कलर, ठीक आहे. पृथ्वीतत्वाचं तुम्हाला जे भेटते तर पृथ्वीतत्वाचा कलर, वॉल कलर किंवा कर्टेन्स, पडदे असतात त्याच्यावरनं. बेड तुम्हाला कुठे भेटते, तर बेडवरती जर तुम्ही झोपताय तर बेडचं डोकं तुमचं जर बरोबर येत नाही तर डोक्याचं पोझिशन कुठे हवी, पायाची कुठे, तर ते सगळं डिझाईन करतो प्रॉपर. देवघर तर घेऊ शकत नाही छोट्या फ्लॅटमध्ये, तर देवारा कुठल्या झोनमध्ये बसतोय किंवा कुठल्या त्या 16 दिशांमध्ये बसतोय, तर कुठे देवारा घेता येतोय, तर ईस्टमध्ये भेटतोय का, नॉर्थ ईस्टमध्ये भेटतोय का, पूर्वेला भेटतोय का, कुठे बसतोय, त्याची पावित्र्यता किती राहील हे बघितलं. तर फ्लॅटमध्ये आपण असं डिझाईन करतो की पंचतत्वांचं संतुलन करतो रंगांतर्फे, कलर थेरपी किंवा फ्रेम्सतर्फे.
ओके. जसं बंगलोमध्ये 100% वास्तुशास्त्र बसू शकतं, तसं फ्लॅटमध्ये बसू शकतं का?
फ्लॅटमध्ये 100% बसणं अवघड आहे, पण फ्लॅटमध्ये जर तुम्ही 80% जरी वास्तू बसवलं तरी तुमचे नाही म्हणलं तरी भरपूर दोष असे निघून जातात.
ओके,
आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्याच्या वरती येतं ते तुम्ही घरामध्ये वातावरण कसं ठेवताय, वातावरण निर्मिती कशी करताय, तुमची वास्तू ऊर्जित कशी करताय, त्याच्यासाठी घरामध्ये तुम्ही पूजापाठ कशी करताय, टाईम टू टाईम हवन करताय का, ह्या सगळ्या गोष्टी.
बरोबर. आता हे झालं घराच्या विषयी. आपण जेव्हा एखादा कमर्शियल स्पेस बघतो किंवा कमर्शियल कॉम्प्लेक्स बघतो किंवा एखादी इंडस्ट्री बघतो, तर वास्तुशास्त्र, घराचं वास्तुशास्त्र आणखीन कमर्शियल किंवा इंडस्ट्रियल वास्तुशास्त्र यामध्ये असं काही फरक आहे की दिशा वगैरे ह्या सगळ्या गोष्टीसाठी?
नाही, दिशांचा तर फरक नसतो, पण फरक असा आहे की कमर्शियल वास्तूमध्ये लोकं कामासाठी येतात आणि जातात, तिथे प्रोडक्ट बनतात, तिथे मशिनरी असते. आणि घरामध्ये तुम्हाला घरामध्ये तुम्ही म्हणजे तुमचं म्हणायला गेलं तर किचन एक असतं, देवघर असतं, घरामध्ये तुमच्या म्हणायला गेलं सुतक सोयर होतं. तर घरातलं वास्तू वेगळं आहे आणि इंडस्ट्रियल वास्तू फार वेगळं आहे. इंडस्ट्रियलमध्ये तुम्हाला क्लायंट आणायचे असतात, तुमच्या ऑर्डर टाईम टू टाईम द्यायचे असतात, तुमचं पेमेंट टाईम टू टाईम आलं पाहिजे. ही सायकल असते. प्रोडक्ट बनणार, प्रोडक्ट जाणार, पेमेंट येणार, परत पुढचे प्रोडक्ट बनणार, ह्या सगळे सायकल असते. आणि तिथे लोकं येऊन जाऊन असतात. घरामध्ये तुम्ही राहता म्हणजे तुम्ही सगळं थकल्यानंतर माणूस म्हणतो ना की तुम्ही मोठ्या लक्झरी हॉटेलमध्ये जावा, देशभर फिरा, पण जे तुमच्या घरामध्ये सुख शांती असते, सुकून असतो, तो बाहेर नसतो माणसाला.
बरोबर बरोबर
म्हणून ह्या दोन्हीमध्ये वास्तूमध्ये फार फरक असतो आणि त्याचे डिझायनिंग पण वेगळ्या प्रमाणे केलं जातं. जसं तुमच्या मशिनरी कुठे येणार, तुमचं अकाउंट टीम कुठे बसणार, तुमचा बॉस कुठे बसणार, मेन कंपनीचा MD आहे, CEO आहे, जसं तुम्ही तुमच्या कंपनीचे आहात तर ते कुठे बसणार, तुमचे डिझायनिंग टीम कुठे बसणार, तुमची मार्केटिंग रिसर्च टीम कुठे बसणार, तुमची अकाउंट टीम कुठे बसणार, तुमचं प्रोडक्ट कुठे बनणार, प्रोडक्ट कुठे डिझाईन होणार, प्रोडक्टची पॅकेजिंग कुठे होणार. हे इंडस्ट्रियल आणि ऑफिस वास्तू वेगळे. ऑफिस वास्तू जसे केबिन्स असतात, ITचे कंपनी झाले, त्यांचं डिझाईन वेगळं असतं.
बरोबर.
तुम्ही कुठलं प्रोडक्ट बनवताय, कुठल्या इंडस्ट्रीमध्ये आहेत, त्यानुसार वास्तूचं डिझाईन होतं. आणि घराची वास्तू हे पूर्ण टोटली वेगळी असते.
ओके. मग ह्या केसमध्ये अंकशास्त्र कुठं वापरलं जातं का? कारण की विंडोची साईज असेल, डोअरची साईज असेल, हॉलची साईज असेल किंवा एखादी स्पेस असेल, हा आपण कसा करतो? म्हणजे समजा स्टेअरकेस असेल, स्टेअरकेस ऑड पाहिजेत की इवन पाहिजेत?
स्टेअरकेस नेहमी ऑड हवे.
ओके.
स्टेअरकेस नेहमी ऑड, स्टेप्स नेहमी ऑड असावे.
स्टेप्स. ओके.
आणि न्यूमरोलॉजी म्हणजे जर तुम्ही वास्तुशास्त्र बघाल तर ह्याची वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि अंकशास्त्र हे इंटरलिंक्ड आहे सगळे. जसं तुम्ही म्हणालात की न्यूमरोलॉजीचा किती पार्ट आहे, तर काही लोक आजही मीही स्वतः फ्लॅट देताना एखाद्याची जन्मतारीख बघूनच त्याला फ्लॅट नंबर सिलेक्ट करायला सांगतो.
ओके.
आणि जर तुम्ही म्हणताय की जर तुम्ही स्वतःचं बांधताय तर तुम्ही तिथे न्यूमरोलॉजी पूर्णपणे अप्लाय करू शकता. जर तुम्ही फ्लॅट एका बिल्डरकडनं घेताय तर नाही होत. तर तुम्ही स्वतःचं फार्म हाऊस बांधताना पूर्णपणे आपण किती बाय कितीचं घेतोय, त्याची लास्ट फॉर एक्झाम्पल 30 बाय 33चं बांधतोय तर त्याची टोटल किती येते आणि ती टोटल आपल्याला सुटेबल आहे का, हे बघितलं जातं.
बरोबर
न्यूमरोलॉजीचं पार्ट जर बघितलं तर न्यूमरोलॉजी फार वास्ट आहे, पण न्यूमरोलॉजीचं काम असं आहे की प्रत्येक नंबरचं एक इम्पॉर्टन्स आहे. तर तुम्ही आता न्यूमरोलॉजीचा टॉपिक काढला तर तुम्हाला मी एक थोडं बेसिक सांगतो थोडक्यात की 1 नंबरचं काम आहे सूर्याचं काम आहे. 1 नंबर हा सूर्यग्रहाचा आहे आणि 1 नंबरचं काम आहे नेहमी सुपरविजन आणि लीडर राहणं. 2 नंबर हा मून आहे चंद्राचा, शांत शीतल क्रिएटिव्हिटीचा नंबर आहे. 3 नंबर हा गुरुचा नंबर आहे. 3 नंबर हा नॉलेजेबल नंबर आहे. ज्यांची बर्थडे 3 असते म्हणजे मुलांक, त्यांना नॉलेज जाम असतं.
बरोबर.
4 नंबर आहे राहूचं.
जी की माझी.
हां, 4 नंबर हा राहूचा नंबर आहे.
बरोबर.
राहू तुम्हाला जेवढा इल्युजन देतो, भ्रमात ठेवतो, पण तुम्ही प्रॉपर काम केलं तर राहू तुम्हाला फार फेम देऊ शकतो. जसं आज आपण सांगायचं तर आपले जे अमित शाह जे आहेत त्यांची पण बर्थडे 4 आहे.
बरोबर.
5 नंबर मर्क्युरीचा नंबर आहे. 5 नंबर हा फिटनेसचा नंबर आहे. समज 5 नंबर बुद्धाचा ग्राहक आहे, बुधाचा कारक आहे. 5 नंबर विराट कोहली 5 नंबर आहे.
फिटनेस ठेवलं आहे त्याने. ज्या दिवशी तो फिटनेस सोडून देईल तो क्रिकेटमधनं निवृत्ती होणार. फिटनेस त्यांच्याकडे डोकं शार्प असतं 5 नंबरवाल्यांचं. 6 नंबर हा शुक्राचा नंबर आहे. 6 नंबर तुम्ही बघाल तर ज्यांच्या लाईफमध्ये 6 नंबर आहे किंवा ज्यांना 6 नंबरचा सपोर्ट आहे, लेजर लक्झरी भरपूर असतं. 7 नंबर हा केतूचा नंबर आहे. 7 नंबर हा इंट्युशनचा नंबर आहे, अंतर्ज्ञान. धोनी, MS Dhoni DRS घ्यायच्या आधीच तो आधीच सांगायचा DRS घ्यायचा. अंपायरचा एक वेळेस निर्णय चुकेल पण त्याचा नाही चुकायचा. किंवा त्याची इंट्युशन पॉवर एवढं होतं की तो कुठली मॅच कुठल्याही मोमेंटला फिरवायचा, त्यांच्या डोक्यातलं तुम्ही समजू शकत नाही. 8 नंबर शनीचा नंबर आहे, शनीचा ग्रह आहे 8 नंबर. 8 नंबर हा सगळ्यात वृद्ध ग्रह आहे, म्हणजे सगळ्यात म्हातारा. आपण म्हणतो ना घरात एखादी आजी आजोबा असेल जी आता फक्त बेडवर आहे, तिला आपण खायला देतो, पण तिचे अनुभव असे असतात की ते गुगल नाही सांगू शकत, ते सांगू शकतात.
बरोबर.
जे तुम्हाला गुगल. 8 नंबर हा शनीचा नंबर आहे. 8 नंबरवाल्यांना जेव्हा शनिदेव तयार करतात, ज्यांचा ज्यांचा नंबर 8 आहे किंवा ज्यांची टोटल 8 आहे, 8 नंबर तुम्हाला वयाच्या 30 ते 35 तयार करणार. पण जेव्हा तुम्ही तयार होणार तर तुम्हाला एवढं नॉलेज असणार की तुम्ही त्याच्यापुढे परत तुम्हाला कसली कमी नाही पडणार. 9 नंबर हा फिनिशर आहे. 9 नंबर हा मंगळचा आहे. 9 नंबर मार्स आहे.
बरोबर.
ज्यांच्याकडे 9 नंबर आहात तुम्ही जर बघाल तर 9 नंबर पॉलिटिशियन्स जास्त फळतो. ज्यांच्याकडे सगळ्यात जास्त जमिनी असतात ते 9 नंबरवाले असतात.
बरोबर.
तर हे असं अंकाचं आहे गोष्ट.
बरोबर. त्यानंतर बरेच जण म्हणतात की जिथं आपलं एंट्रन्स आहे तिथं आपली पायपुसणी वगैरे जे आपण म्हणतो तो रेड कलरचा असला पाहिजे. तर तो खरंच रेड कलरचा असला पाहिजे की त्यामागं असं अजून दुसरं काय आहे?
त्यामागे असं आहे की रेड कलरचं जो मॅट आहे, जर तुमचा दरवाजा आग्नेयापासून दक्षिणेकडे असेल तर रेड मॅटिंग चालतं. जसं आता तत्वांचे मी कलर सांगितले, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. पूर्वेला हिरवा, पश्चिमेला निळा किंवा आकाशी चालेल, उत्तरेला ब्लू किंवा ग्रीन चालेल, दक्षिणेला किंवा आग्नेयापासून दक्षिणेपर्यंत रेड चालतो आणि दक्षिणेपासून नैऋत्यपर्यंत किंवा पश्चिम नैऋत्यपर्यंत पिवळा कलर चालतो. तर हा तत्वांनुसार कलर आहे. तर तुमचं ह्या ठिकाणी कुठेही असेल, पूर्वेला हिरवा, उत्तरेला निळा, दक्षिणेला आग्नेला लाल, जसं मी मॅट सांगितलं किंवा पाय पुसणं.
ओके.
जर तुम्ही कलर वाईज जर प्रॉपर जे डेली पुसण्यासाठी असं ते नाही पाय पुसणं, पण जे मॅट तुम्ही नॉर्मल ठेवणार आहात तिथे चालणार नाही ते भरपूर दिवस, हे या कलरानुसार पाहिजे.
बरोबर.
पृथ्वी तत्वाकडे किंवा नैऋत्यकडे पिवळा आणि पश्चिमेकडे सफेद किंवा निळा चालेल.
ओके. साधारण सर फर्निचर जे आपण लेआउट करतो किंवा इंटिरियर आपण ज्यावेळेस करतो तो फर्निचरचा लेआउट कसा असावा किंवा बसण्याची दिशा कोणती असावी, TV कोणत्या साईडला हवा किंवा आपण जे किचनमध्ये समजा क्रॉकरी युनिट जे बनवतो ते साधारण कोणत्या दिशेला असायला हवं?
ओके, तर पहिला आपण सुरुवात करू हॉलवरून. जेव्हा तुमचा हॉल येतो तर हॉलमध्ये कधीही दक्षिण दिशेला वजनदार सोफा चालेल.
ओके.
तुम्ही जेव्हाही बसता, दोन दिशा नेहमी कुठल्याही कामासाठी चांगल्या. मग तुम्ही जेवताना, किंवा अभ्यास करताय, तुम्ही बोलताय किंवा तुम्ही काय बघताय. TV unit हा तुमच्या पूर्वेकडे बेस्ट, सेकंड बेस्ट उत्तरेकडे, कारण की जेव्हा तुम्ही बघता तेव्हा तुमची नजर पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असते. घरातला जो सोफा असतो, सांगितलं मी सोफा कम बेड, किंवा त्याच्यात तुम्ही जास्त काय वजन भरणार, तो दक्षिण किंवा पश्चिमेकडे असावा हॉलच्या. ठीक आहे. किचनमध्ये जर तुम्ही बोलताय तर किचनमध्ये जेव्हा तुम्ही जेवण बनवता, तुमचा जो फेस आहे किंवा तुमची आई की आपली माता भगिनी ज्या कोण जेवण बनवतात घरामध्ये, गृहिणी आहेत, त्यांनी जेवण बनवताना त्यांचा फेस जो आहे तो नेहमी पूर्वेकडे हवा. आणि त्यांची जी भांडी आहेत किंवा जे काही तुम्ही म्हणालात की जे बोर्ड्स बनवतो आपण इंटेरियर बनवताना, ते नेहमी उजव्या हाताला असावं.
बरोबर.
म्हणजे तुम्ही जेवण बनवताय पूर्वेकडे बघून आग्नेयाला उभ्या आहेत, तर तुमच्या राईट साईडला उजवीकडे साऊथ साईड, हा साऊथ साऊथ ईस्ट किंवा साऊथ साईडला तुम्ही ते कबाट जे बनवतात ते बनवू शकता.
ती साऊथ साईड येईल मग. काही ठिकाणी असं बोललं जातं की ते राक्षसमुख आहे, साऊथ म्हणजे राक्षसमुख आहे, मग ते कितपत सत्य आहे?
साऊथ मुख नाही म्हणून सांगितलं मी की जेवण बनवताना तुमचं किचन साऊथ, साऊथ ईस्ट किंवा आग्नेयाला असू दे, तुमची फेसिंग तुम्ही कडप्पा असा बनवायचा की तुमची फेसिंग ईस्टलाच हवी.
ओके.
आणि जे बाकी आहे फ्रीज आहे तुमचं किंवा तुम्ही सांगितलं किचनमध्ये जे बनवायचं, तुम्ही किचनमध्ये उभं राहिलं तुमच्या राईट हँडला, म्हणजे तुमच्या दक्षिणेला किंवा दक्षिण आग्नेयाला किंवा पश्चिमेला किचनच्या.
दक्षिणेला. ओके. मग ह्या सगळ्यामध्ये सर कलर सायन्स काय वर्क करतं का ह्या वास्तुशास्त्रामध्ये?
हो, करतं नक्कीच. जर तुम्ही कुठेही काम करताय, जर तुम्ही फ्लोअर बनवताय तर फ्लोअर तुमचा कधीही ब्राऊन चालेल, कारण की पृथ्वी तत्वाचा कलर आहे ब्राऊन. ठीक आहे. कारण आणि दुसरा किंवा जर तुम्ही नॉर्मल टाईल्स लावताय तर ऑफ व्हाईट टाईल्स हे नेहमी चांगले.
ओके.
कलर जसं काम करतं, जर तुम्ही चुकीचा कलर समजा तुमच्या आग्नेयाला जर तुम्ही निळा कलर आणलात तर मेजर चान्सेस असतात की तुमच्याकडे घरात काही ना काही लहान मुलाला फटका लागणं किंवा तुमचे पेमेंट्स अडकणं, तुमचे कोणतरी पैसे घेऊन जाणं, पैसे घेऊन पळून जाणं, ॲक्सिडेंट होणं. म्हणजे ॲक्सिडेंट घरात पण छोटे मोठे काय होऊ शकतात किंवा पैशाचं नुकसान होणं, आजारी पडणं माणूस, म्हणजे पैसा कुठून ना कुठून जात राहणार.
बरोबर.
तर कलरचं एवढं महत्त्व की तत्वानुसार जर कलर बॅलन्स केला आपण फर्निचर लेआउट्समध्ये किंवा इंटिरियरमध्ये तर फार गोष्टी आपण टाळू शकतो. जसं आता आज इंटिरियर्स आर्किटेक्ट स्पेस डिझाईन करतायत, तर स्पेस डिझाईन करताना कुठले कलर कुठे वापरले गेले पाहिजे. आता तुम्ही जर सांगताय ईस्टला आपण म्हणतो ग्रीनच, तर सन कलर आहे जो गोल्डन कलर पण चालतो. रेडच्या फॅमिलीमध्ये पिंक कलर येतो, तर तुमच्या साऊथमध्ये पिंक कलर पण चालतो.
ओके.
येल्लो फॅमिलीमध्ये येल्लो कलर्स पण भरपूर आहेत, तेही वापरतात. तुम्ही पश्चिमेला पण येल्लो कलर यूज करू शकता, कारण की तो पृथ्वी तत्व आणि जलतत्वाच्या मध्ये आहे.
ओके.
पश्चिमेला तुम्ही ब्लू कलर पण चालतो. तुमच्या उत्तरेला ग्रे कलर चालतो, जसा हा आपल्या पाठी आहे ग्रे कलर चालतो, कारण की पाण्याचे शेड आहे. ब्लॅक कलर आपण अवॉइड का करायला सांगतो, ब्लॅक कलरचं काम आहे एनर्जी सोक करणं. मग तुमच्या घरात जी माणसं येतात ते कुठल्या विचाराने आलेत, ते कुठल्या टेन्शनमधनं आलेत, तर प्रत्येक गोष्टी, प्रत्येक माणसामध्ये एक एनर्जी असते, प्रत्येक सूक्ष्म शक्ती असं जे आपण नॉर्मल नजरेने बघू शकत नाही, तर त्या कॅच करण्यापेक्षा म्हणून आपण जास्त करून जलतत्वाचा निळा कलर जातो.
बरोबर. बरोबर.
निळा कलर हा हिलिंगचा कलर आहे. पूर्वेला आपण ग्रीन वापरू शकतो.
बेज कलर वापरू शकतो, वुडनचा कलर वापरू शकतो, लाकडाचा, कारण की वायुतत्व आहे. असं सन कलर वापरू शकतो, सनसेट.
बरोबर.
मग पूर्वेला आपण जसं सांगितलं मग अशी तत्व बॅलन्स करताना फ्रेम पण लावायला सांगतो सूर्योदयाची, जर त्यांच्याकडे जर तिथे बारी नसेल, विंडो नाही आली असेल तर असं.
ओके. सिलिंगला प्रत्येक ठिकाणी म्हणजे एक 90% तरी लोक व्हाईट कलर वापरतात. त्यापाठीमागचं रिझन असं काय टेक्निकल रिझन आहे वास्तुशास्त्रामध्ये तसं लिहिलं आहे कुठं की?
नाही, वास्तुशास्त्राचं रिझन आहे, टेक्निकली पण रिझन आहे की जेव्हा तुम्ही वर बघता, नॉर्मली बाहेर गेल्यावर वर बघता, मग अशी सांगितलं आकाश येतो, आकाशाचा कलर कुठला आहे?
व्हाईट आणि ब्लू इश.
हां, तर वरती आपण जेव्हा बघतो तर आपल्या घराचा आकाश तो आपल्या घराच्या उंचीवरनं डिपेंड होतं आणि वरती जो कलर असतो आपल्या, तो नेहमी व्हाईट का द्यावा? कारण की आकाश तत्वाचा जो कलर आहे तो शुभ्र निळसर व्हाईट आहे, म्हणून निळसर व्हाईट असतो बघा कधी पण.
बरोबर.
आपण कधी पेंटरला सांगतो, कधी सांगायची गरज, तुम्ही कुठल्याही पेंटरला सांगू नका, तो घराला पूर्ण कुठलाही कलर देईल घराला, तो घराला पूर्ण कुठलाही कलर देईल, पण तो सिलिंगला व्हाईट कलरचं मान. तर आकाश तत्वाचं महत्त्व आहे आणि म्हणून आकाश तत्वाला निळसर सफेद कलर हा सिलिंगला मारला जातो, कारण की आकाश तत्व घराचं संतुलित राहण्यासाठी.
100% बरोबर.